मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड परिसरातील नागरिकांची आरोग्यविषयक वाढीव उपचाराची गरज लक्षात घेता म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्रेणीवर्धन करून या ठिकाणी जिल्हा उपरुग्णालय मंजूर करावे अशी मागणी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी केला आहे. दुसरी बातमी, माण तालुक्यातील वाकी वरकुटे परिसरामध्ये बनवस्ती येथील याबाबतचे निवेदन नुकतेच कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना मंत्रालय मुंबई येथे दिले. म्हसवड हे नगरपालिकेचे गाव असून क्षेत्रफळाच्या दृष्टीनं खूपच मोठं आहे. म्हसवड नगरपालिकेची एकूण लोकसंख्या अंदाजे 42,000 तर म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या एकूण गावांची लोकसंख्या अंदाजे 2,75,000 आहे. म्हसवड येथे सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र असून त्याद्वारे मिळणारी आरोग्य सुविधा तुलनेनं खूपच कमी असल्यानं या प्राथमिक आरोग्य केंद्राचे श्रेणीवर्धन करून या ठिकाणी जिल्हा उपरुग्णालय मंजूर व्हावे, तसेच त्याबाबतचा प्रस्ताव संबंधित विभागाकडून अग्रक्रमानं मागून घेऊन मंजूर करावा अशी लेखी मागणी प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी निवेदनात केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.